अ, ग्रुप ग्रामपंचायत पाटणा इथं रमाई आवास योजनेतील घरकुल बांधकाम चालू असताना अ, परमिला रामदास निकम यांचं घरकुल असताना महेंद्र नारायण निकम हे वारंवार त्यांना त्रास देतात, घरकुल बांधू देत नाही. ते म्हणतात का ते अतिक्रमण करतायत. पण आम्ही पाहिलं त्यांचा ग्रामपंचायतचा उतारा आहे, सगळं आहे, सगळं असताना सुद्धा ते लोक म्हणतात का अतिक्रमण करताय, हे चुकीचं आहे. याची दखल अ, तहसीलदार व ग्रामसेवक व सरपंच साहेब यांनी तातडीने या विषयाला मार्ग म्हणजे मार्ग काढावा और यांना न्याय द्यावा, कारण त्या काकूची तब्येत आता बरीच खराब झाली आहे. याच्यावर सरपंच व ग्रामसेवक यांनी लक्ष द्यावा.
जय भीम, जय शिवराय. दादा, आज उपोषणचा पहिलाच दिवस आहे. पहिल्या दिवशी मला ग्रामपंचायत सदस्य महेंद्र निकम, बाकीचे समजा ग्रामसेवक, सरपंच जमा झाले. ते बोलायला लागले तर त्याच्यामध्ये यातून काय विलास कारभारी त्यांनी त्या काळामध्ये तो वटा बांधला होता, तेव्हा तो बोलला तर कमी याच्यामध्ये, छोट्या याच्यामध्ये आहे बुवा, आणि आता बोलताय जास्त मोठा आहे बुवा, तुझं खरं अतिक्रमण तेच सांगताय. पहिल्या दिवसापासूनच असे करताय दादा. हे उपोषणला माझी आई बसली, काय रिसच घेत नाही दादा. सरकारला हीच विनंती आहे, जे काय आहे ते आमचं वालं पडतं आणि ते ये- या जायचा रस्ता तो तसंच राहू द्या बुवा आम्हाला. आणि ते महेंद्र सदस्य राहून त्याचाच गरम शोकन सरपंच पण ऐकतो, कोणीच कानावर घेत नाही दादा. तुम्ही विनंती करून सांगतो सरकारला, जे काय करायचं ते योग्य करा बा. आणि जे माझी जागा जायला असेल तर ती एक दोन फूट का होणी बा, जातीवाला जातीवाला होऊन राहिला दादा, तुम्हीच काहीतरी करा, ही नम्र विनंती.